हे मित्रांनो, हे बघा इकडे ढोरं आलेत आणि त्या आपल्या शिवाला बघा आता आवाज दिला, तो आला इकडं. चले शिवा चल, चले या. मित्रांनो बघा त्याला आवाज देऊन बोलवला तर तो आला इकडं. म्हणजे आता आपल्याला तिकडं जायला नको त्याला आणायला. बोललेलं समजतंय. हा, ह्यांना जेव्हा प्राण्यांना जेवढं मित्रांनो आपण जीव लावू ना तेवढं त्यांना सगळं समजतं बरोबर. तर आता बघा त्याला फक्त आवाज दिला चल म्हणून, तर तो आला. चल वाड्यात, अरे तुला काय जास्त पाहिजे काय खायला? बस झाला खाल्ला असतो, चल चले चल, किती खाशील. हा बघा आमचा सगळ्यात लहान पाडा आहे. बाकी ती दोन गाय आणि बैल तिकडं, अर्णव आणि गाय तिकडं आहे. शिवा गेला आणि अजून खातोय बहुतेक, ह्याचं काही पोट भरलंय नाही. चले ए राजा चल, किती खाशील, चल या चल. हे बघा आता चालले तो वाड्याजवळ, आता ह्यांना वाड्यात भरतो. चल चल चल, चले अर्णव. बघा सांगितल्या सांगितल्या निघतात जायला. एक कुठं आहे रे? हे बघा सोन्या पण आहे पुढं, चल. हे बघा आता इथे वाड्याजवळ थांबतील, कारण दरवाजा आता बंद आहे वाड्याचा, याच्यामुळे इथं थांबलेत. तर हे बघा दरवाजा बंद आहे, दरवाजा उघडतो म्हणजे ते बरोबर आतमध्ये जातील. चले ये सोन्या, चल शिवा चल आतमध्ये, चले सोन्या ये, चल सोन्या. बघा मित्रांनो, यांना जेवढं आपण सांगू ना तेवढं त्यांना सगळं समजतं. अशी आमची गुणी गुणी ढोरं आहेत सगळी, त्यांना सांगितलेलं बोललेलं समजतं. आता त्यांना बोललो ना की दाव्यावरती उभा राहा, तर ते त्यांच्या जागेवरती जाऊन बरोबर उभे राहतील. ले दाव्यावर उभा राहा, चल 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 अर्णव चल. तर मित्रांनो बघा बरोबर दाव्यावरती जाऊन उभे राहिलेत. याला इथे बांधतो, त्याच्यामुळे हा इथे राहिलाय. सोन्याला आहे ना आमच्या इथे बांधतो. ए सोन्या मारू नको त्याला, शिवाला तिथे बाजूला. ए शिवा उभा राहा, उभा राहा, तिथं नाही मारत, चल. तर हे बघा हे अर्णव त्याच्या जागेवरती उभा राहिला, वासरू पण त्याच्या जागेवरती उभा राहिला. तर मित्रांनो बघा एक काम आपलं कसं सोपं काम असतं आपलं, त्यांना काही कुठे शोधायला वगैरे लागत नाही, हे बरोबर येतात आपल्या वेळेत. तर आता हे आले ते बघा. हे चल जागेवर चल, तुझा जागा कुठं आहे? चल जागेवर, चल जागेवर. ए सोन्या मारू नको त्याला, चल.
बघा बरोबर एकदम त्याच्या जागेवर. तर आता ह्यांना बांधतो मी मित्रांनो फटाफट. त्यांच्या दाव्यावरती उभे राहिले ते, आता त्यांना बांधून घेतो. काय नाही रे राजा, व्हिडिओ करतोय. काय नाही खायला, काय नाही आणलाय, काय नाही खायला आणलाय, व्हिडिओ बनवतोय. हे बघा त्यांना आता फटाफट यांना बांधून घेतो मी. तर मित्रांनो आता आहे ना, हे बघा आपल्या सगळ्यांना, ह्या सोन्याला वगैरे इकडे बघा, हा सोन्या इकडं, हा शिवा इकडं, अर्णव, ही गाय आहे आणि आपला वासरू, सगळ्यांना एकदम बांधून ठेवलं जागेवरती. मित्रांनो कसं आहे ना, जेवढं आपण ह्या प्राण्यांना जीव लावू ना जीव, तेवढं ते आपल्या जास्त जवळ येतात, त्यांना सगळं सांगितलेलं समजतं. तर तुम्ही आता बघितलंच असाल की शिवाला तिकडे आवाज दिला तर शिवा लगेच आला इकडे, अर्णव पण आला, सोन्या इथंच होता. तर तुम्ही बघितलात, यांना आवाज दिल्यानंतर ते बरोबर इकडे आपल्या वाड्यामध्ये आले. दाव्यावरती उभं राहायला सांगितलं, ते बरोबर दाव्यावरती येऊन उभं राहिला. तर मित्रांनो कसं आहे माहिती आहे, यांना जेवढं आपण जीव लावू ना तेवढं कमी असतं, त्यांना सगळं समजतं. तर मी काय करतो माहिती आहे, जेव्हा संध्याकाळी इकडे वाड्यात येतो ना तेव्हा त्यांच्या असं म्हणजे अंगावरती, पाठीवरती, असं त्यांच्या तोंडावरती हात फिरवतो, त्यांना आपली त्याची सवय होऊन जाते, सवय होऊन जाते त्यांना आपली. तर बघा कसे, कोणाला पण इकडे हात लावा, कोणीच आपल्याला काही मारत नाही, काय नाही, सगळे एकदम शांत उभे राहतात. तर मित्रांनो तुम्ही बघितलीत आता ही आमची ढोरं. तर मग आता आपण पुढचं काम करूयात. तर मित्रांनो आमच्या गुरांची सवय तुम्हाला आवडली असेल कमेंटमधून नक्की सांगा. तर मित्रांनो गुरं बांधून झाली आपली ढोरं. तर आता ही आपली फाटी इथून घ्यायची आहे, ही फाट्यांची आपली पडवी आहे, इथून आपल्याला आता फाटी घेऊन जायचं आहे. तर चला मग आता फाटी घेऊन जातो, कारण एकटाच आहे त्याच्यामुळे मोबाईल काही पकडायला नाही भेटणार. तर इथून आता फाटी घेऊन जातो घरी. तर मित्रांनो ढोरं बांधून झाली आणि बघताय तुम्ही इकडे फाटी घेऊन आलं. फाटी अशी फाटी आणायला लागतात सकाळी इस्तो पेटवायला, चूल पेटवायला. तर ही अशी बघा फाटी बिटी घेऊन आलोय. तर आता ठेवतो घरी. कुठे ठेवतात माहिती आहे ना, चुलीजवळ, चुलीजवळ ठेवायची असतात ही. ह्याच्याने आपली चूल पेटवायची असतं, पाणी गरम करायचे असतं. तर फाटी घेऊन आलो आता. चूल तर आपली पेटली आहे, पाणी पण झालं असेल गरम, आता अंघोळ करायची. तर ही ठेवतोय आता इथं चुलीजवळ. तर मित्रांनो आता संध्याकाळ झाली आणि आता पाणी वगैरे आपलं गरम झालेलं आहे. तर आता आहे ना कोंबड्यांना पहिले झाकून घेतो, म्हणजे आपण आंघोळ करायला मोकला. कारण संध्याकाळ झाली, कोंबडी त्यांच्या जागेवरती येऊन बसलेली आहेत. फक्त आता ते आपल्याला पकडून झाकायचे आहे आणि घरामध्ये ठेवायचं आहे. तर का आतमध्ये ठेवतो माहिती आहे, याच्या आधी आहे ना आमच्या इथल्या कोंबड्या वाघाने पण नेल्यात, अजगर पण येतं, रान मांजर पण येतं. तर ते रात्रीच्या वेळी येऊन घेऊन जातात. त्याच्यामुळे आता नो रिस्क भाई, बाहेर ठेवायचंच नाही, डायरेक्ट घरात. तर आता त्यांना पकडतोय आणि पहिले तुम्हाला दाखवतो ते कुठे बसलेत ते, आणि नंतर मग पकडून त्यांना आतमध्ये ठेवणार आहे. तर चला तर मग असा बघूयात आपण कुठे बसलेत. तर मित्रांनो सकाळी तुम्हाला दाखवलं मी ही कोंबडी. तर ही बघा, ही आता इथे खाली बसली, ही छोटी पिल्ल्या घेऊन आहे. ही पिल्ल्या बघा कशी बघतायत. अरे आणि ही त्यांची आस भाई डेंजर आहे, चावायला येतं डायरेक्ट. आता पकडताना दाखवतो तुम्हाला कशी चावतं ती. आणि ही दुसरी इथं बसले. भाई प्रत्येकाच्या जागा वेगवेगळ्या आहेत. नमस्कार, आता तुम्हाला बसायचं आहे पिशवीत. यांना आहे ना पिशवीत बसायला आवडतं. हे असे झाकून ठेवलं की वरडतात, त्यांना जमत नाही, त्यांना पिशवीत बसायला लागतं. एक कोंबडा आणि एक तलंग इकडे बसले आहे. तलंग म्हणजे अंडी घालायच्या आधीची जी कोंबडी असते ना तिला तलंग बोलतात, तलंग. तर ही आहे, एक जोडा इकडे बसलाय, हे दोघं जण इथं बसलेत आणि दोन इकडे बसलेत. बघा कुठे कुठे यांना ना भीती मुले, यांना पण भीती वाटतं की कोणता प्राणी येऊन आपल्याला खाईल, त्याच्यामुळे हे असे लांब बसतात. आता पुढे आहे ना, आता यांना मी झाकून ठेवतोय आणि त्याच्यासाठी आपला कॅमेरामॅन इकडे आलेला आहे, चेन्नई रिटर्न आपला बाबू. तर आता तो मी कोंबड्या पकडणार आणि तो आपला मोबाईल पकडणार आहे. तर बघूयात आता यांना फटाफट झाकून घेतो कसं एकदम फटाफट. हो, नो आपलं बरोबर. सांगते ना, लाईक करा, बोल, लाईक करा, शेअर करा, कमेंट पण करा आणि सबस्क्राईब पण करा.
होय. होय.
सांग सांग सांग.
होय.
हा मित्रांनो ऐकला, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
झाल्या?
नाही, अजून एक पिशवी स्पेशल आहे, अजून पिशवीतला आहे, पिशवीतला आहे. इथे दाखवले. तर मित्रांनो ना बघा, यांना पिशवीत बसायला आवडतं, कारण त्यांना टोपलीत वगैरे झाकून ठेवलं ना तर राहत नाही, ते वरडतात. तर हे बघा इथं बसले, तुम्हाला दाखवतो बाबा, दाखव. हे बघा, हे सगळं ब्रँडच आपल्याकडे, ओरिजिनल ब्रँड आहे एकदम, काला काला. हे बघा, हा कोंबडा आहे, कोंबडा 500 रुपये होणार आहे याचा पुढं. बघा, आपण कालाच आहे, आपण कोंबडा होणार आहे पुढं, कलर चेंज होईल त्याचा. कुठे गेला रे? हे पण काली आहे, तलंग आहे, तलंग जाम खाल्ला नाही मी.
आणि हा पण काला, सर्व काली काली आहेत आमच्याकडे जाम.
ह्या कोंबड्यांचा पॅटर्न खतरनाक आहे. पिशवी.
<laughs> मागू नका कोणी, कोणाला देणार नाही. आता ही कोंबडी आहे, कोंबडीला ठेवतो.
पिशवीत रिगणारी कोंबडी.
ए चल चल आतमध्ये चल. ए, गेली पण.
पण ह्या पिशवीतली सवय कोणी लावला नाही.
पिशवीतली त्यांना लहानपासून सवय आहे रे, आणि ते बरोबर पिशवीत जातात. तर आपली कोंबडी आता झाकून झालेली आहे. ही चावत ती बघा, हिची चावायला येते लगेच. ए बाबा, ही आमची चावरी कोंबडी आहे, ऐकत नाही, लगेच चावतं, कुठून पण हात करा तिला. आता इथं आपली कोंबडी झाकून झालेली आहेत. आता आपण आंघोळ करायची. तर मित्रांनो आहे ना, आत्ता आपल्या कोंबड्या झाकून झाल्या, तुम्ही बघितलात. पिशवीतल्या कोंबडीची सवय तुम्हाला बघितलं गेलं असेल ना, जे व्हिडिओ होतं पिशवीतल्या कोंबडीची सवय काय ते तुम्ही बघितलं असेल. तिला आतमध्ये जा बोललं तर तिने लगेच मान आतमध्ये घातली आणि उडी मारली. तर तिला आहे ना पिशवीतच बसायची सवय आहे. आहे तशा थोड्याफार. याच्या आधी आहे ना आमच्याकडच्या कोंबड्या पहिल्यांदा म्हणजे वाघाने एक वेळ नेल्या. 14 कोंबड्या आमच्या वाघाने पकडल्या होत्या एकदाच, एक वन टाईम 14 कोंबड्या घेऊन गेला होता. आम्ही तेव्हा वाघसुद्धा बघितला. त्याच्यानंतर खूप वेळा बघितला आहे मी. तर वाघ वगैरे येतं, त्याच्यामुळे आता आम्ही त्यांना घरातच ठेवतो. तर अजगर पण असतात, कधी कोण येईल काय सांगता येत नाही, त्याच्यामुळे आता आम्ही बाहेर ठेवतच नाही, आतमध्ये ठेवतो. शेवटला आहे ना आमच्याकडे फक्त एकच कोंबडी राहिली होती. आता तिच्यामुळे एवढे 10-12 आता झालेत. कोंबड्या तर झाकून झाल्यात. आता जातो आंघोळ करायला. आंघोळ झाली, आंघोळ वगैरे करायची, देवपूजा करायची. मित्रांनो आज काय जेवण बनवणार नाही. का बनवणार नाही ते बघा, व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला समजेलच. तर आज मी जेवण बनवणार नाही आहे. सकाळी पण नाही झालं जेवण आणि आता पण नाही. तर आज मी आत्ता का जेवण नाही बनवणार आहे ते समजेल तुम्हाला, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आता आंघोळ करायला जाऊयात. तर मित्रांनो आता आहे ना आंघोळ वगैरे आपली करून झालेली आहे. मी आता देवाचा दिवा वगैरे लावतो. देवाचा दिवा वगैरे लावून झाला की मग बघू पुढचा कसं काय ते. तर आधी पहिले देवाची पूजा करतो, दिवा लावून घेतो मित्रांनो. शुभम करोति कल्याणम आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते देव्या देव्या दीपक पाणी कुंडे देव मध्ये देवा देवाय पावन नमस्कार देवाचे लभ्य ज्ञान वैराग्य समते अखंड श्री सेवा भक्ती प्राप्त हो. घरातील सर्व माणसं तर मित्रांनो आता तुम्ही बघितलात, संध्याकाळी आल्यापासून घरातली जी काही कामं होती ती आपली सर्व आता करून झालीत. अंघोळ वगैरे झाली, देवाचा दिवा वगैरे लावलेला आहे. जेवण तर काय मी आज बनवलं नाही, सकाळी पण नाही बनवला आणि आता पण नाही. तर आताच्या जेवणाचं काय, तर काय टेन्शन नका घेऊ, जेवणार आहे मी. तर चला व्हिडिओ पुढे कंटिन्यू करा. आणि तर मित्रांनो आहे ना, आता आम्ही जेवायला बाहेर आलो आहे.
बघा ना ताई.
तर आज आम्ही जेवायला काय मागवलं हे तुम्हाला दाखवणार आहे आता व्हिडिओमध्ये. आपली ऑर्डर तर आलेली आहे, तर बघूयात आपल्याला आज जेवणामध्ये आपल्याला काय आहे ते.
कधी कधी
तर मित्रांनो आज आम्ही ना रोटी आणि हे चिकन भुना असा काहीतरी स्पेशल मेनू मागवला आहे बाबूने, तर बघणार आहे टेस्ट करून. तर मित्रांनो आजचं आपलं जेवण हेच असणार आहे, बाहेर घरी नाही बनवलं. बाबू बोलला की बाहेर जायचं आपल्याला जेवायला, त्याच्यामुळे घरी नाही बनवलं. आम्ही दोघेच आलो, इकडे बाबू आहे, बाबू आणि मी आलो इकडे.
चला ना, सांगितलं नंतर एकटा जाऊ.
तर मित्रांनो चला या जेवायला, जेवल्यानंतर पुन्हा व्हिडिओ आपण पुढे कंटिन्यू करू.
नंतर माहिती नाही पडणार तुम्हाला एकट्याला यायचा.
पाहिजे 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 का? चिकन भुना, चिकन भुना स्पेशल. तर मित्रांनो रोटी वगैरे आमची खाऊन झाली आणि आता राईस मागितला. इकडे बाबू राईस रगडतोय. थोडाच मागितला, जास्त नाही मागितलं. तर आता दोघेच आलोत, तर त्याच्यामुळे रगडतो इकडे बाबू. बघताय तुम्ही आपला चेन्नई रिटर्न बाबू. तर मित्रांनो या तुम्ही सुद्धा जेवायला, हॉटेलला आलो आज जेवायला आम्ही बाहेर. बरेच दिवसांनी आलोय, काहीतरी मे मध्ये आलेलो, त्याच्यानंतर आज आलोय इकडे जेवायला. तर या मित्रांनो तुम्ही सुद्धा जेवायला. तर मित्रांनो आजच्या दिवसभर आपण काय काय केलं आहे तुम्ही या व्हिडिओमधून बघितलात. तर आता जेवण वगैरे आम्ही आलो आहे. तर आता मित्रांनो आहे ना, माझं झोपायचा टाईम झाला आहे. खरं तर मी लवकरच झोपतो, 9:30 काय 10 काय आणि कधी कधी 9 काय आणि 8:30 काय, कारण बाहेरून दिवसभर गाडीवर असल्यामुळे झोप आहे ना संध्याकाळी लवकर येते, तर त्याच्यामुळे मी लवकर झोपून जातो. शक्यतो 10 ते 11 लास्ट, त्याच्या पुढे काही आपण जातच नाही, लवकर झोपतो. तर तुम्ही आजची व्हिडिओ बघितलात, सकाळपासून सगळी कामं केली. कारण कसं माहिती आहे मित्र, आयाला आहे ना बरा नाही वाटत आहे, तर ती गणपती गेल्यानंतर 2-3 दिवसानंतर लगेच मुंबईला गेली. आधी तिला बरं नव्हतं, तसंच ती फक्त चेकिंगसाठी मुंबईला गेली होती.
पण 8 दिवसानंतर तिची तब्येत जरा जास्तच बिघडली. त्याच्यानंतर मग बापूसुद्धा मुंबईलाच गेले आणि आता 15 दिवस झाले मी एकटाच घरी आहे. सगळं काही मलाच करावं लागतं. खरं तर अशी वेळ कोणावर येऊ नये मित्रांनो, कारण जे काय काय करावं लागते ना ते आता माझं मलाच माहिती. तर मित्रांनो, हे जे माझं जे काय स्ट्रगल जे काही चाललं आहे, मी जे काही केलं आज दिवसभरात ते तुम्हाला सगळं दाखवलं आहे. हे माझं रोजचं आहे, अगदी 15 दिवसापासून रोजच आहे. सकाळी उठल्यापासून अगदी संध्याकाळपर्यंत, रात्री जेवून भांडी घासेपर्यंत. आज फक्त एवढंच की मी जेवण नाही बनवलं, जेवण आणि भांडी म्हणजे तो विषय जो आहे तो आज नाही बनवला, कारण दुपारी मी घरी नव्हतोच. माहिती होतं की मला बाहेर जायचं, त्याच्यामुळे मी सकाळी जेवण बनवलंच नाही, बाहेरच जेवलो. आणि आता संध्याकाळी पण कंटाळा तर आलाच होता, पण आपला चेन्नई रिटर्न बाबू तो बोलला की आपल्याला जायचं आहे बाहेर जेवायला, तर बोललो ठीक आहे. तर त्याच्यामुळे आता जेवण नाही बनवलं, नाहीतर मग सकाळ संध्याकाळ 2 टाईम जेवण बनवतो, कारण मला सकाळचं जेवण संध्याकाळला आणि संध्याकाळचं सकाळला असलं काही जमत नाही, गरम गरमच लागतं, त्याच्यामुळे 2 टाईम मी जेवण बनवतो. तर मित्रांनो, जर आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल, खरंच जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, व्हिडिओ शेअरसुद्धा करा, कमेंट पण केलात तरी चालेल, कारण मला पण समजेल की आपले व्हिडिओ कोण कुठून बघतंय हे सांगा तुम्ही मला. आणि चला तर मग आपण भेटू पुन्हा एकदा अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. जर मित्रांनो आपल्या चॅनलवरती नवीन असाल किंवा नवीन जो कोणी सबस्क्रायबर असतील तर मित्रांनो आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण पुढे येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोचतील. आणि ते बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. चला तर मित्रांनो, भेटू पुन्हा अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट. आता झोपतोय, आपला इकडे बेड आहे, पाठच्या पाडवीमध्ये मी झोपतो, कारण मोबाईलला नेटवर्क नसतो मित्रांनो. घरामध्ये, आमच्या घरी घरामध्ये नेटवर्क नाही, त्याच्यामुळे इथे पाठीमागे झोपतो, कारण कोणी कधीही कॉल करतं, त्याच्यामुळे उठून उठून जायला लागतं. म्हणजे सकाळी 4ला असो, 5ला असो किंवा रात्री असो, जर इथं नेटवर्क आला आणि जर एखादा कॉल आला तर मी जातोच जातो, थांबत नाही. खरं म्हणजे कसं माहिती आहे, पेशंट घेऊन जायचं असतं बागमंडल्यात, पण कधी कधी ते बागमंडल्यात कवर न होता अगदी श्रीवर्धनपर्यंत जावं लागतं. त्याच्यामुळे मी ते बाहेरच झोपतो मित्रांनो, की इमर्जन्सी कधीही कोणावर येऊ शकतं. तर वेळ काय असते म्हणजे आजारपण माणसाचं काय असतं हे आम्ही घरातलं म्हणजे मी जवळून बघतो की माझी आई जर आजारी असते तर तिचे प्रॉब्लेम काय, तो आजार काय, जो होणारा त्रास काय आहे ना मित्रांनो, हे जवळून बघितलं आहे. त्याच्यामुळे इमर्जन्सीला मी घरी नाहीच थांबत, डायरेक्ट जो कोणी पेशंट असेल त्याला घेऊन दवाखान्यात जातोच जातो. वेळ काल काय आहे ते मी बघत नाही. अगदी रात्री अपरात्री कधी कितीही वाजू देत, रात्रीचा 1 वाजू देत, 2 वाजू देत, 3 वाजू देत, सकाळी 4 वाजू देत, 5 वाजू देत, नाही थांबत. डायरेक्ट त्या पेशंटला घ्यायचं, दवाखान्यात जायचं. चला तर मित्रांनो, बोलण्यासारखं खूप काही आहे पण बोलणं काही संपणार नाही. चला तर मग भेटू पुन्हा एकदा अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.